नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मस्त अशी कुरकुरीत अशी कोबीची वडी कशी करायची ते. अतिशय हेल्दी आणि चविष्ट अशी ही रेसिपी तयार होते बरं का. रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक मोठी वाटी मी कोबी घेतलेला आहे. कोबी फूड प्रोसेसरमध्ये मी बारीक करून घेतलाय, तुम्ही किसून घेतला तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, पाव चमचा यामध्ये हळद घालायची आहे आणि 2 चमचे यामध्ये मी धण्या जिऱ्याची पूड या ठिकाणी वापरणार आहे. अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये मी वापरलेली आहे. 1.5 चमचा यामध्ये मी पांढरे तीळ वापरणार आहे. तिळाचा क्रंचीनेस खूप छान येतो या वडीला. पाव चमचा यामध्ये मी ओवा घालणार आहे आणि चवीपुरतं मीठ घालणार आहे. हे छान मिश्रण जे आहे ना ते व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये जसं लागेल तसं आपण पीठ घालणार आहोत. कुठलं पीठ घालायचे ते सांगते. ज्वारीचं पीठ या ठिकाणी 1 कप मी घेतलेलं आहे. साधारणतः एका मोठ्या बाउल तुमचा जर कोबी असेल तर 1 कप पुरेसं होतं पीठ. ज्वारीचं पीठ आहे. पाव कप यामध्ये मी हरभरा डाळीचं जे पीठ आहे ना ते घालणार आहे आणि हे जे पीठ आहे ती छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि हे पाणी न घालता पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही पिठाचं प्रमाण जे आहे ना ते थोडंफार कमी जास्त करू शकतात, पण एका मोठ्या बाउलला एवढं पीठ पुरेसं होतं. अगदी गरज वाटली तर छोटासा चमचाभर पाणी यामध्ये आपण ॲड करू शकतो, पण गरज वाटत नाही. याला छान पीठ जे आहे ना ते व्यवस्थित मळलं जातं. आता हे पीठ या ठिकाणी मळून झालेलं आहे. यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा हे एकसारखं करून घ्यायचं आहे. आता या पिठाचे मी काय करणार आहे, 2 भाग करून घेणार आहे आणि वडी करून घेणार आहे. कशी करायची ते सुद्धा सांगते. या पद्धतीने मी 2 मोठे मोठे बॉल्स जे आहे ना ते याचे बनवून घेतलेले आहे. ही वडी अतिशय पौष्टिक होते, लहान मुलांना खूप जास्त आवडते. जे लोक कोबी खात नाहीत ना त्यांनाही खूप आवडेल, कारण यामध्ये कोबी घातला हे कळतच नाही आणि कोबीचा उग्रवास तर अजिबातच येत नाही. एक मोठी चाळण घेतली आहे, याला मी थोडंसं तेल लावून घेणार आहे, जेणेकरून याला पिठाचा गोळा जो आहे ना तो चिटकणार नाही. या पद्धतीने उभट असा रोल बनवून घेतलेला आहे, जेणेकरून जेव्हा आपण हे कट करू तेव्हा ते छान असे गोल गोल आपल्याला कट झालेले दिसतील. सो हे या ठिकाणी मी चाळणीमध्ये ठेवून घेणार आहे आणि याला वरून आहे ना थोडंसं तेल लावून घेणार आहे. ब्रशने तेल यासाठी लावते की तेलाचं प्रमाण जे आहे ना ते यामध्ये कमी बसेल. हाताने तुम्ही लावायला गेला तर खूप तेल लागतं म्हणून.
सो एक मोठा कुकर घेतला आहे, त्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि ही चाळण मी यावर ठेवलेली आहे. आणि याच्यावर आपण आता झाकण नुसतंच कुकरचं ठेवणार आहोत. शिट्टी वगैरे काहीही लावायची गरज नाही आहे. हे आपण वाफवून घेणार आहोत. साधारणतः 20 मिनिटं आपण हे वाफवून घेणार आहोत. 20 मिनिटं झालेली आहेत. मी या ठिकाणी सुरीने हे चेक करून बघते की शिजलं आहे की नाही ते. सुरी यामध्ये घालायची आहे किंवा टूथपिक घातली तरीसुद्धा चालेल. मिश्रण चिकटता कामा नाही आणि मिश्रण जर चिटकलं नाही तर समजायचं आपलं हे रेडी आहे. हे छान पूर्णपणे आपण गार करून घ्यायचं आहे आणि याला एका सुरीने आपण छान या पद्धतीने कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी सगळ्या वड्या ज्या आहे ना त्या कट करून घेते. पूर्णपणे जर तुमची वडी गार असेल ना तर हे व्यवस्थित कट केलं जातं, मध्ये मध्ये तुकडे पडत नाहीत. एक फ्राय पॅन घेतलेला आहे, यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि यावर आपण जी बनवलेली वडी आहे ना ती आपण थोडीशी क्रिस्पी करून घेणार आहोत. तुम्ही हे डीप फ्राय पण करू शकतात. आपण जशी आळूवडी वगैरे करतो ना, तळून काढू शकतात, अजून जास्त कुरकुरीत होते. पण जर या पद्धतीने शॅलो फ्राय केली ना तरीसुद्धा ही वडी खूप छान अशी कुरकुरीत होते. कमी तेल लागतं आणि खूप हेल्दी अशी ही वडी तयार होते. ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे त्यामुळे डाएट करणाऱ्यांना उत्तम आहे. नुसती उकडलेली वडीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूप छान टेस्टी अशी ही होते. आलट-पलट करून या सगळ्या वड्या ज्या आहेत ना त्या छान अशा क्रिस्पी करून घ्यायचं आहे. गॅस खूप मोठा करायचा नाहीये, मंद गॅसवरती छान क्रिस्पी वड्या करून घ्यायच्या आहे. कुरकुरीत अशा सगळ्या वड्या ज्या आहेत ना त्या तयार होतात आणि ते सुद्धा अतिशय कमी तेलामध्ये. याच पद्धतीने मी सगळ्या ज्या वड्या आहेत ना त्या करून घेणार आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. आणि हो, कोबीच्या वड्या कशा झाल्या ते सुद्धा नक्की कळवा. बाय.